नमस्कार, मी अर्चना तेंडुलकर, अभिनेत्री आणि प्रोड्युसर. मराठी चित्रपट अंत अस्ती प्रारंभ याची मी प्रोड्युसर आहे आणि मी आपल्या गावात दिनांक 11 सप्टेंबर संध्याकाळी 7 वाजता आपल्या सर्वांच्या भेटीस येत आहे. काय मग, येत आहे ना नक्की शिवप्रेमी ग्रुपच्या पूर्ण महाआरतीला आणि सन्मान सोहळ्याला? मी आणि माझे सर्व सहकलाकार आणि आमची सर्व टेक्निशियन टीम आपल्या भेटीस लवकरच येत आहे. कशाला? हितगुज करायला आणि आपल्या शिवप्रेमी ग्रुपचे गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. तर हो, सगळ्यांनी नक्की या. आपण छान हितगुज करू, गप्पा मारू आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपल्या चित्रपटाचं प्रमोशन व महाआरती नक्की करूया. काय मग, येताय ना? नक्की या. भेटणार आहे मी सगळ्यांना आणि मस्त गप्पा मारूया. कुठे? शिवप्रेमी ग्रुप, चंद्रे, राधानगरी तालुका, कोल्हापूर येथे. आपण नक्कीच भेटूया. धन्यवाद.